तुम्ही तुमचे दात गमावले आहेत? जेवण जेवायला त्रास होतोय आणि हसताना देखील लाज वाटतीये? मग आता काळजी करू नका, कारण डॉक्टर मानेन्स डेंटल क्लिनिक तुमच्यासाठी घेऊन आले आहेत आधुनिक डेंटल इम्प्लांट ट्रीटमेंट, जे एकदम नैसर्गिक दातांसारखे दिसतात आणि मजबूत असतात, ज्यामुळे तुम्ही निश्चिंत होऊन खाऊ शकता आणि दिलखुलासपणे हसू शकता. लक्षात ठेवा, डेंटल इम्प्लांट म्हटलं की डॉक्टर माने. दातांविषयक तुमच्या कोणत्याही समस्यांसाठी तात्काळ संपर्क करा.
नमस्कार, Maharashtra Live 1मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. प्रभाग क्रमांक 4 इथून इच्छुक उमेदवार गणेश मोहनराव काकडे यांच्या प्रचाराचा जोरदार धडाका सुरू आहे. प्रभागातील मतदारांच्या गाठीभेटी घेऊन काकडे जनतेशी संवाद साधत आहेत. या संवादातून जनतेमध्ये त्यांच्याविषयी असलेले प्रेम व आपुलकी पाहायला मिळते. प्रभागातील श्री स्वामी समर्थ मंदिरात श्रीफळ फोडून त्यांनी आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला. Swami Samarth Nagar, Semco society, Mohan Nagar, Indrayani colony, Anand Nagar, Vanashree Nagar, Manohar Nagar या भागात त्यांनी प्रत्यक्ष मतदारांना भेटून त्यांच्याशी संवाद साधला. प्रत्येक ठिकाणी फटाक्यांच्या आतषबाजीत त्यांचे स्वागत करण्यात आले. आपल्या लाडक्या नेत्याला भेटण्यासाठी, त्यांना शुभेच्छा व शुभाशीर्वाद देण्यासाठी मोठ्या संख्येने मतदार उपस्थित होते. माता भगिनींनी औक्षण करून काकडे यांना शुभेच्छा दिल्या. गेल्या 10-12 दिवसात तळेगाव दाभाडे नगर परिषद निवडणुकांमध्ये अनेक घडामोडी घडल्या, परंतु आमदार सुनील शेळके यांनी काकडे यांना सुरुवातीची 2.5 वर्ष नगरसेवक व नंतरची 2.5 वर्ष नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून घोषित केल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. माझी लढाई ही माझ्या जनतेसाठी आहे. माझ्या जनतेचा माझ्यावर विश्वास आहे. त्यांच्या आशीर्वादामुळेच आज नगरपालिकेत मला नगरसेवक व नगराध्यक्ष या दोनही पदांवर उमेदवार म्हणून संधी मिळाली आहे व तुमच्याच आशीर्वादाने या दोनही पदांवरती मी निवडून येणार आहे, याचा मला विश्वास आहे. तुम्ही आजपर्यंत माझ्यावर भरभरून प्रेम केलं. या प्रभागातील ज्येष्ठ मंडळी, तरुण वर्ग यांच्यासह सर्व माता भगिनींनी मला आपल्या कुटुंबाचा एक सदस्य मानलं व माझ्यावर प्रेम केलं, माझ्यावर विश्वास दाखवला. तुमच्या या प्रेम व विश्वासाच्या जोरावरच माझी वाटचाल सुरू आहे व आगामी काळात तुमच्याच साथीने मी आधी नगरसेवक व नंतर नगराध्यक्षपदाची धुरा सांभाळणार आहे. पद असो नसो, मी काम करत आलोय व पुढेही काम करत राहणार आहे. येत्या 2 तारखेला आपल्या मतदानाचा हक्क अवश्य बजावा. घड्याळाचे चिन्ह दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा.
आजवर तुमची कामं करण्यासाठी मी तुमच्यासमोर येत होतो, परंतु आज तुमचं अमूल्य मत मागायला मी आलेलो आहे. तुमच्या लाईट, पाणी, रस्ते या मूलभूत गरजा पूर्ण केल्या आहेत. आता या व्यतिरिक्त तुमच्या कुठल्या गरजा आहेत, कुठल्या अपेक्षा आहेत, फक्त मला सांगा, त्या पूर्ण करण्यासाठी मी बांधील आहे. या शब्दात काकडे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. याप्रसंगी सर्व मतदारांनी एकमुखाने घोषणा देत आपल्या नेत्याला पाठिंबा दर्शविला. आमचं ठरलंय, येत्या निवडणुकीत काकडे यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे. गणेश भाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. येऊन येऊन येणार कोण, गणेश काकडेंशिवाय आहेच कोण? नगर आमचं, नगराध्यक्ष आमचा, सिंह आमचा, सिंहासनही आमचं, या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता.
गणेश भाऊंचा, गणेश भाऊंचा एकच नारा, विकासाचा वारा, एकच नारा.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.